नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन या विषयावरती सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन या विषयावरती सुंदर प्रेरणादायी कविता. शिल्प शब्दांचे विचारांचे महान, शिल्प शब्दांचे विचारांचे महान, भारत मातेचा आज अभिमान, भारत मातेचा आज अभिमान. संविधानाचा दीप उजळतो घराघरात, संविधानाचा दीप उजळतो घराघरात. न्याय स्वातंत्र्य बंधुतेची ज्योत राहो अंतःकरणात, न्याय स्वातंत्र्य बंधुतेची ज्योत राहो अंतःकरणात. शिल्प शब्दांचे विचारांचे महान, भारत मातेचा आज अभिमान. संविधानाचा दीप उजळतो घराघरात, न्याय स्वातंत्र्य बंधुतेची ज्योत राहो अंतःकरणात. मानवतेची सुवर्णरेषा, अधिकारांचा सुंदर गजर, मानवतेची सुवर्णरेषा, अधिकारांचा सुंदर गजर. समतेच्या आशेने उभारला देशाचा नवा साजिरा दरबार, समतेच्या आशेने उभारला देशाचा नवा साजिरा दरबार. धर्म जात भाषेच्या पलीकडे माणुसकीची ओळख खरी, धर्म जात भाषेच्या पलीकडे माणुसकीची ओळख खरी. संविधान सांगतं आपण सारे भारताचेच परी, संविधान सांगतं आपण सारे भारताचेच परी. मानवतेची सुवर्णरेषा, अधिकारांचा सुंदर गजर, समतेच्या आशेने उभारला देशाचा नवा साजिरा दरबार. धर्म जात भाषेच्या पलीकडे माणुसकीची ओळख खरी, संविधान सांगतं आपण सारे भारताचेच परी.
कर्तव्यांची जाण मनात, धैर्याचा होऊ दे विस्तार. कर्तव्यांची जाण मनात, धैर्याचा होऊ दे विस्तार. देशासाठी वाहू दे श्रम, हीच खरी राष्ट्रसेवेची आर. देशासाठी वाहू दे श्रम, हीच खरी राष्ट्रसेवेची आर. न्यायाच्या सूर्यकिरणांनी उजळू दे भविष्याचा मार्ग. न्यायाच्या सूर्यकिरणांनी उजळू दे भविष्याचा मार्ग. संविधान दिनी घेऊया आपण एकतेचा पवित्र संकल्प जाग. संविधान दिनी घेऊया आपण एकतेचा पवित्र संकल्प जाग. कर्तव्यांची जाण मनात, धैर्याचा होऊ दे विस्तार. देशासाठी वाहू दे श्रम, हीच खरी राष्ट्रसेवेची आर. न्यायाच्या सूर्यकिरणांनी उजळू दे भविष्याचा मार्ग. संविधान दिनी घेऊया आपण एकतेचा पवित्र संकल्प जाग. अक्षरांच्या त्या अमर ग्रंथाला माझा शतशः मान. अक्षरांच्या त्या अमर ग्रंथाला माझा शतशः मान. लोकशाहीच्या मंदिरात आज उजळो नवीन दिवाण. लोकशाहीच्या मंदिरात आज उजळो नवीन दिवाण. भारत माझा मी भारताचा, हीच माझी ओळख खरी. भारत माझा मी भारताचा, हीच माझी ओळख खरी. संविधानाच्या मूल्यांनी सजू दे स्वप्न उद्याची सारी. संविधानाच्या मूल्यांनी सजू दे स्वप्न उद्याची सारी. अक्षरांच्या त्या अमर ग्रंथाला माझा शतशः मान. लोकशाहीच्या मंदिरात आज उजळो नवीन दिवाण. भारत माझा मी भारताचा, हीच माझी ओळख खरी. संविधानाच्या मूल्यांनी सजू दे स्वप्न उद्याची सारी. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.